आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. एका महिलेनं पास न काढता सचिव गेटमधनं मंत्रालयात प्रवेश करून कार्यालयातील नेमप्लेट काढून टाकली आहे. मंत्रालयात तगडी सुरक्षा व्यवस्था असतानाही महिला कार्यालयात कशी पोहोचली असा सवाल आहे. या महिलेची ओळख पटवण्यात यश मिळवलं असून पोलिसांनी या महिलेचं नाव उघड करण्यास नकार दिलाय. दरम्यान या घटनेची राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दखल घेतली आहे. सचिव गेटवर उपस्थित असलेल्या 3 पोलीस अधिकाऱ्यांची यासोबतच उपमुख्यमंत्री कार्यालयातील कक्षाबाहेर उपस्थित असलेल्या 5 पोलीस अधिकाऱ्यांची या संदर्भात चौकशी केल्याची सूत्रांची माहिती आहे. या संदर्भातले अधिकचे आपण अपडेट्स घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. सागर, नेमकं काय घडलं?
काल मंत्रालयामध्ये जो प्रकार घडला त्या सगळ्या संपूर्ण प्रकरणावर आता सचिव सुजाता सौनिक यांनी दखल संपूर्ण प्रकरणामध्ये ती सचिवालय गेटमधून कशी अचानक आली याचे सीसीटीव्ही ती खरंच पास काढला होता का नव्हता याची चाचणी केली जात आहे. उपमुख्यमंत्री Fadnavis यांच्या दालनाच्या आधी ती कुठे गेली, तिचा उद्देश काय होता?
सागर, काही तांत्रिक कारणामुळे आपल्याशी नीट संपर्क होऊ शकत नाहीये. आपल्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊच, तुर्तास धन्यवाद. पण बघतोय अज्ञात महिलेकडून कार्यालयात तोडफोडीचा प्रयत्न झालेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो फडणवीसांच्या नावाची पाटी सुद्धा या महिलेनं काढून टाकलेली आहे. तोडफोड प्रकरणी आता मुख्य सचिवांकडून दखल घेण्यात येते. फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर तोडफोड, 5 पोलीस अधिकाऱ्यांची आता चौकशी सुरू झाल्याची देखील सूत्रांची माहिती आहे. आणि या तोडफोडी प्रकरणी मुख्य सचिवांकडून आता थेट दखल घेण्यात आली आणि 5 पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी सुरू झालेली आहे.